नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, परत तीन चार दिवसांनी तुम्हाला भेटायला आलो आहे आणि आज मी ज्या व्यक्तीबद्दल तुमच्याशी चर्चा करणार आहे त्या व्यक्तीचं नाव मी सुरुवातीला सांगणार नाही, ते तुम्ही ओळखायचं आहे, कळलं की नाही? त्या राजकीय नेत्याने वयाच्या दहाव्या वर्षी स्वतःच्या काकाचा मृत्यू स्वतःच्या डोळ्याने पाहिला. छिन्नविछिन्न झालेलं त्यांचं शरीर त्याने पाहिलं. वयाच्या तेराव्या वर्षी स्वतःच्या आजीचा छिन्नविछिन्न गोळ्या खाऊन छिन्नविछिन्न झालेलं शरीर त्याने पाहिलं. वयाच्या पंधराव्या वर्षी त्याने स्वतःच्या वडिलांचा मृतदेह अवयवाचे सगळे भाग एकत्र करून त्यांनी वडिलांच्या प्रेताला अग्नी दिला. अशा ह्या ट्रॉमामधनं तो माणूस जात होता, कळलं की नाही? त्याची आई त्यावेळेला दे काँग्रेस पार्टीचं नेतृत्व करत होती, कळलं की नाही? त्यामध्ये अनेक संकटे येत होती आणि ह्या परिस्थितीमध्ये दोन हजार चार ते दोन हजार चौदामध्ये त्याच्या पक्षाचं सरकार या देशावर राज्य करत होतं आणि दुसऱ्या बाजूला ते राज्य करत असताना आपण राजकारणातले खाचे कळगे शिकून घ्यावेत, प्रशासकीय कामाचा अनुभव स्वतःच्या पदरी बांधून घ्यावा, ही जबाबदारीची जाणीव न घेता हा माणूस सतत दहा वर्ष सत्तेपासनं म्हणा, त्या शिकण्यापासनं म्हणा, महारा हिंदुस्थानच्या ल समाजजीवन, राजकीय जीवन, सांस्कृतिक जीवन, परदेश नीती हे ह्या गोष्टी शिकून घेण्याऐवजी तो त्यापासनं पळत होता. आणि त्याचीच परिणती एक दिवस झाली की हे सर्व ह्या सर्व गोष्टी न कळल्यामुळे पंतप्रधानांचा अपमान त्यांनीच त्यांनीच घेतलेला एक निर्णय जाहीररित्या फाडण्याचा महाविक्रम देखील या माणसाने केला. चहूबाजूने त्याच्यावर टीका झाली, त्याच्या कुटुंबावर टीका झाली. ह्याची परिणती त्यांच्याच दोन हजार नऊ ते चौदाच्या काळामध्ये भ्रष्टाचाराचा कळस गाठला. अण्णा हजारे बी जे पीच्या सल्ल्यानुसार बी जे पीच्या पाठिंब्यावरच दिल्लीला आंदोलन करून याचं सरकार त्यांनी हादरवलं. आणि काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार, काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार, काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार हे जनतेच्या मनावर बिंबवलं. आणि काँग्रेस विरुद्धची जी एकोणीसशे चौदाला जी नकारात्मक लाट आली त्या लाटेवर आरूढ होऊन भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदामध्ये दिल्लीत आलं. नरेंद्र मोदी त्या लाटेवर अचानकपणे येऊन बसले आणि सगळ्या देशाला त्यांनी असं दाखवलं की तिथे मोदींची लाट आली आहे. प्रत्यक्ष ती मोदींची लाट कधीही नव्हती. ती लाट होती दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या दरम्यान, निवडणुकीच्या दरम्यान ती लाट होती, ती काँग्रेसच्या विरोधात होती. नगे म्हणजे नकारात्मक लाट होती, ती काँग्रेसच्या विरोधात होती. ती काँग्रेसने पाच वर्षात दहा वर्षात केलेल्या भ्रष्टाचाराच्या विरुद्धची ती लाट होती. दोन हजार चौदा नंतर सत्ता गेली आणि ह्या महाशयांना काहीच कामच नव्हतं. आणि हा एकमेव नेता, एकमेव राजकीय नेता असेल की त्याला बदनाम करण्यासाठी, त्याच्या कुटुंबाला बदनाम करण्यासाठी, त्याच्यावर एक निकनेम लादण्यासाठी भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यावेळेचं बी जे पी शासन यांनी करोडो रुपये खर्च केले. करोडो रुपये समाज माध्यमातनं, दूरचित्रवाणीवरनं, खाजगी चॅनेलवरनं, वृत्तपत्रातनं, समाज जी आता माध्यमं व्हॉट्सअपसारखी जी युनिव्हर्सिटी निघाली आहे व्हॉट्सअपच्या मॅटरमधनं, नंतर ह्या अशा सर्व माध्यमांना भारतीय जनता पक्ष आणि आर एस एस आणि भा भाजपचं केंद्रातील सरकार यांनी करोडो रुपये खर्च करून राहुल गांधींवर पप्पू हा शिक्का कायमचा मारला. दोन हजार ते दोन हजार चोवीस या काळामध्ये सातत्याने त्यांच्या त्याच्यावर पप्पू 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 हा राज्य करायला हा माणूस, या माणसाची पात्रताच नाही, मोदींच्या पुढे आव्हानच नाही, राजीव गांधी राहुल गांधींना जर त्या मोदींच्या पुढे प्रतिस्पर्धी म्हणून उभं केलं तर बी जे पीला एक हाती विजय मिळेल वगैरे वगैरे, आणि ते ती गोष्ट होती. त्याच दरम्यान त्यांनी काँग्रेसचं अध्यक्ष अध्यक्षपद पण भूषवलं भूषवलं आणि दोन हजार एकोणीस साठी सालीच्या निवडणुका, सार्वत्रिक निवडणुकामध्ये पराभव झाला, आपल्या पदाचा राजीनामा पण दिला आणि मी काँग्रेसचा अध्यक्षपद राहणार नाही जाहीर करून टाकलं आणि he stick to that decision. आज तगायत ते त्यांच्या निर्णयाला आजपर्यंत चिकटून राहिले. याच दरम्यान त्यांचा जो काँग्रेसच्या राजकारणामध्ये, काँग्रेसच्या पक्षीय राजकारणामध्ये समाधानकारक त्यांचा जो काय परफॉर्मन्स होत नव्हता, कार्यशैली होत नव्हती, हे कुठेतरी बघून काँग्रेसमधील चोवीस ज्येष्ठ नेत्यांनी त्यांच्याविरुद्ध एक की तुम्ही ॲक्टिव्ह व्हा, काँग्रेसला नवीन अध्यक्ष द्या, ह्याचं निमित्त म्हणून चोवीस अखंड हिंदुस्थानमधील प्रख्यात नेत्यांनी एक सहीचं लेटर काँग्रेस वर्किंग कमिटीला पाठवलं आणि सांगितलं की तुम्ही कार्यरत व्हा, काँग्रेसला कार्य करणारा नवीन अध्यक्ष द्या. अशा रीतीने काँग्रेस पक्षांतर्गतच राहुल गांधींविरुद्ध बंडाची छोटीशी सुरुवात झाली होती. आणि ह्याच काळामध्ये राहुल गांधींना जाग आली.
कळलं की नाही? त्यांनी ते बंड मोडून काढलंच. ते जे काय बंड झालेलं होतं, ज्या लोकांनी ते त्या लेटरवर सह्या केलं होतं त्यांचं तथाकथित बंड त्यांनी मोडून टाकलं. त्या चोवीस लोकांनी काय मोठी ते पत्र लिहून मोठी काही चूक केली होती अशातला मुळीच भाग नाही, कारण हे ॲक्टिव्हच नव्हते. यांचं राजकारणामध्ये हे पार्ट टाईम राजकारण करत होते. यांचं कुठल्याच राहुल गांधीचं कुठल्याच याच्यामध्ये लक्ष नव्हतं. सिरियसनेस म्हणून जो म्हणताना गंभीरपणा राजकारणामध्ये जो पाहिजे तो नव्हता. देशाचं राजकारण करायचं असेल तर तुम्हाला ट्वेंटी फोर इंटू सेवन करायला पाहिजे. दिवसाचे चोवीस तास आणि वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस राजकारण, राजकारण, राजकारण याच्यासाठीच तुम्हाला वेळ द्यावा लागतो. तुमच्या घरगुती काही अडचणी असतील, तुमच्या बाकीच्या अडचणी त्या बाजूला ठेवून तुम्हाला तुमच्या पक्षाचं नेतृत्व करताना ह्या गोष्टीकडे सातत्याने निर्धारपूर्वक लक्ष द्यावं लागतं. दोन हजार एकोणीसच्या इलेक्शन झाल्यानंतर त्यांना ती समज आली, पक्षात बंडाची सुरुवात झाली आणि ते मुख्यतः त्यांचं जे किचन कॅबिनेट होतं, इंदिरा गांधींच्या वेळात एक किचन कॅबिनेट होतं, जे इंदिरा गांधी त्याच किचन कॅबिनेटच्या सल्ल्यानुसारच वागायच्या, आपल्याला पाहिजे ते करायच्या. राहुल गांधी, सोनिया गांधी हे देखील एका किचन कॅबिनेटमध्ये अडकलेले होते दोन हजार चौदा ते दोन हजार दोन हजार चार ते दोन हजार चौदापर्यंत आणि त्या किचन कॅबिनेटच्या बाहेर जाण्याचं धैर्य ते दाखवत नव्हते. ठराविक आपल्या डोळ्यासमोर असणारी जी चार माणसं होती त्यांच्या पलीकडे त्यांचं विश्वास नव्हतं. ते सांगतील ते खरं आणि त्यांच्या सल्ल्यानुसार राजकीय धोरणं आखायची. असं जेव्हा एखादा नेता वागतो, सातत्यानं वागतो, येणारी सर्व पदं त्याच लोकांना, येणारे सर्व निर्णय त्यांनी दिलेल्या सल्ल्यानुसारच घ्यायचं, असं जेव्हा एखादा राजकीय नेता करतो त्यावेळेला त्याला मोठं असं काही भविष्य, राजकीय भविष्य राहत नाही. हे त्यांनी ओळखलं आणि ते झटकन दोन हजार एकोणीस नंतर बाहेर पडले. आणि जशी दोन हजार चोवीसची इलेक्शन जवळ यायला लागली त्या काळामध्ये दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसच्या काळामध्ये त्यांचा तो लर्निंग प्रोसेस होता. भारतीय राजकारणाच्या खाचाखोचा, राजकारण, समाजकारण, आर्थिक कारण, परदेशनीती हिंदी भारताची, या सर्वांमध्ये त्यांनी रस घ्यायला सुरुवात केलं. ह्या सर्व गोष्टी शिकायला सुरुवात केलं, त्या देखील गंभीरपणे. त्यांनी प्र सर्वप्रथम काँग्रेसला निवडून आलेला फुल टाईम अध्यक्ष दिला खरगेंच्या रूपाने, कळलं की नाही? आणि ते त्या किचन कॅबिनेटमधनं बाहेर पडून त्यांनी जनतेत जायला सुरुवात केली, सभा घ्यायला सुरुवात केली. पण त्यांना तरी देखील त्यांच्यावर बसलेला जो पप्पू हा स्टॅम्प होता तो काही जात नव्हता. पण त्याला ते डगमगले नाहीत. त्यांच्या येणाऱ्या त्यांच्या आईवर होणारी टीका त्याला ते डगमगले नाहीत, त्यांच्या बहिणीवर होणारी टीका याला ते डगमगले नाहीत, त्यांच्या पप्पू ब्रँडला ते घाबरले नाहीत. काँग्रेसच्या मोदी सरकारच्या विरुद्ध ते ठामपणे बाहेर पडले आणि बघता बघता त्यांनी जे काही त्यांचे पक्षांतर्गत सल्लागार होते त्या सल्ल्यातूनच ते जनतेला भेटायला, जनतेशी समरस होण्यासाठी बाहेर पडले. आणि बघता बघता अखंड हिंदुस्थानमध्ये दोन भारत यात्रा काढून जवळजवळ तीस हजारापेक्षा जास्त किलोमीटर ते पायी चालले.
ह्या काळामध्ये, ह्या दोन वर्षाच्या काळामध्ये त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये आमूलाग्र असा बदल केला. त्यांच्या सामाजिक सामाजिक राजकीय, सांस्कृतिक आणि या क्षेत्रामध्ये त्यांची नजर बदलली. त्यांनी सांगितलं, पहिल्याच भारत यात्रेच्या दरम्यान त्यांनी सांगितलं की पहिले तीन चार दिवस चालल्यानंतर त्यांना असं वाटलं की मी उगाच काय करून बसलोय, आता एवढं किलोमीटर चालणार कोण, कळलं की नाही, पायामध्ये पेटका यायला लागल्या, काय करावं त्यांना सुचेना. पण त्याच वेळेला त्या चार दिवसात त्यांनी जे जनतेमध्ये मिसळले होते, जनतेच्या सुखदुःख ऐकून घेण्याची त्यांनी जी सवय झाली होती, त्याच विचाराने त्यांना त्यांना ती एक अमूल्य स शक्ती मिळाली त्यांना. आणि त्यांची ती पहिली पदयात्रा चालत लोकांशी समरस होत, लोकांना जवळ घेत त्यांनी ती पूर्ण करून दाखवली. त्यानंतर दुसरी न्याययात्रा त्यांनी काढली, ती देखील त्यांनी तशीच केली. आणि हे करत असताना ते भारताच्या मागासलेल्या, आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या पिछड्या जातीशी ते समरस झाले. आणि ते समरस होताना ते त्यांच्यामध्ये असलेल्या गांधी विसरले. कळलं की नाही? जे गांधी घराण्याला जी त्यांची एक घमेंड होती ना की आम्ही गांधी आहोत, त्यामुळे इंदिरा गांधी पण सर्वत्र फिरायच्या, त्या जाऊन ते आदिवासी भागातल्या लोकांबरोबर त्या देखील त्यांच्या समूह नृत्यामध्ये पण सहभागी व्हायच्या, पण त्या सर्व याला एक मर्यादा होती. कळलं की? राहुल गांधींनी स्वतःच्या कॅरेक्टरमध्ये जो आमूलाग्र बदल केला त्याच्यामध्ये त्यांनी पहिली गोष्ट काय केली असेल तर त्यांनी जनतेच्या सुखादुःखामध्ये सहभागी झाले, जनतेला त्यांनी जवळ केलं. ते ज्या ज्या तरुणांशी, स्त्रियांशी, तरुण मुलींशी, वृद्ध माणसांशी, वैयक्तिक छोटे छोटे व्यापारी आहेत, छोटे छोटे कारागीर आहेत, यांच्याशी त्यांचं जे काय इंटरॅक्शन, संवाद होत होता तो इतका सहज होता. आणि तोच त्यांचा सहज संवाद, मी जसं म्हटलं अगोदर की ते गांधी या ब्रँडमधनं बाहेर पडले आणि तो सहज संवादच त्यांच्या जीव राजकीय जीवनाला कलाटणी देणारा ठरला. त्यांचं ते वागणं इतकं नैसर्गिक होतं ना की त्यांना ते गांधी हे म्हणत नव्हते, ते एक सामान्य नागरिक म्हणून ते लोकांना भेटत होते, एक सामान्य राजकीय नेता म्हणून ते लोकांना भेटत होते, त्यांची सुखदुःख जाणून घेत होते. आणि त्या सर्व शिकण्याच्या प्रोसेसमधनं त्यांची राजकीय परिपक्वता वाढत होती आणि ते एका विशिष्ट स्टेजला आले. त्यांनी स्वतःच कबूल केले की माझी दृष्टी बदलली, माझे मला जे काही शिकायचं होतं, आणि ती गोष्ट खरीच आहे. तुम्ही जर तीस हजार किलोमीटर अखंड हिंदुस्थानमध्ये फिरलात तर तुमची सामाजिक, राजकीय, आर्थिकदृष्ट्या तुमचं तुमची नजर बदलणारच. तुम्हाला पुस्तकात जे नॉलेज मिळणार नाही ते त्या पदयात्रेतनं त्यांना मिळालं. आणि ते मोदी सरकार, आणि दुसऱ्या बाजूला हे सर्व करत असताना मोदी सरकारने त्यांचा जो छळवाद सुरू केला होता गांधी घराण्याचा, म्हणजे ईडीतर्फे त्यांना पंचावन्न तास ईडीच्या ऑफिसमध्ये बसवून टाकलं होतं. त्यांची आजा त्यांच्या आजारी आईला सोनिया गांधीला देखील तसंच चाळीस पन्नास तास बसवून ठेवलं होतं. इतकं क्रूर वागणं कुठल्याच हिंदुस्थानमधल्या शासनाने आजपर्यंत केलं नव्हतं. या मोदी सरकारचं एकच ध्येय होतं, ते म्हणजे गांधी घराण्याला खलास करायचं. पण तिथेच त्यांच्यामधलं जे प्रतिकारशक्ती होती, जे लढण्याची लढाऊ वृत्ती, ती तिथेच उफाळून आली.
ते नाही घाबरले. मोदी राहुल गांधी अजिबात ह्या मोदी सरकारच्या दडपशाहीला घाबरले नाहीत, ईडीला घाबरले नाहीत, इन्कम टॅक्सला घाबरले नाहीत. तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, मी जनतेच्या मागण्या घेऊन पुढे जातच राहणार. आणि ते गेले देखील. त्यांच्या बोलण्या चालण्यामध्ये आणि त्यांची वैयक्तिकरित्या असलेली साधी राहणी, साधं बोलणं हे लोकांना भावलं. ते जीन पॅन्ट्स आणि एक सफेद त्याच्यावरचं त्यांचं टी शर्ट घालून अखंड पदयात्रा त्यांनी घातली. आता देखील ते त्या ड्रेसमध्ये असतात. ते विरोधी पक्षनेते झाले त्यावेळेला त्यांनी सदरा पायजमा घातला, पण एरवी ते त्या त्यांचा तो जे एक ड्रेस लोकांना भावतो म्हणजे ते जीन्स पॅन्ट आणि वरती सफेद टी शर्ट भावतं आणि लोकांशी असलेली त्यांची जवळीक. माझ्या अंदाजाप्रमाणे भारतीय लोकशाहीच्या इतिहासामध्ये संपत्तीचं संपत्तीचं वाटप हे समानतेने करण्याचा जो विचार देणारा हा पहिलाच राजकीय नेता. त्यांनी बा अडाणी अदानी हे तर नावालाच होते, पण अखंड हिंदुस्थानमधल्या तीस ते चाळीस कुटुंबाच्या हातामध्येच भारतातली सर्व पूर्ण अर्थव्यवस्था आहे, भारतातली संपत्ती त्यांच्या हातामध्ये, हे त्यांच्या लक्षात आल्यावर त्याच्यावर त्यांनी हल्ला चढवला. आणि या संपत संपत्तीचं, भारतीय संपत्तीचं, भारतात असलेल्या संपत्तीचं विकेंद्रीकरण करून करण्याचा विचार त्यांनी, क्रांतिकारक विचार त्यांनी मांडला पुढे लोकांना, आणि लोकांना तो भावला देखील. हे त्यांचा हा असं बोलणारा हा पहिलाच राजकीय नेता. दुसऱ्या बाजूला तो रा राहुल गांधी काँग्रेस विरुद्ध म्हणजे मागासलेले वर्ग, आदिवासी वर्ग, मायनॉरिटीच्या सर्वांचे इश्यूज घेऊन ते लोकांपुढे गेली दोन वर्ष सातत्याने येत आहेत, त्याच्यावर सोल्युशन देत आहेत. नुसते इश्यूज घेऊन येणं महत्त्वाचं नाही, तर त्याच्यावर उतारा म्हणून त्यांनी नवीन नवीन स्कीम्स द्यायला सुरुवात केली. म्हणजे ते महिलांना आठ हजार रुपये द्यायचे महिन्याला. ह्या ज्या डेव्हलपमेंटच्या स्कीम्स आहेत, राजकीय नेते सगळेजण टीका करत असतात, पण डेव्हलपमेंट स्कीम सादर करणारे किती नेते भारतामध्ये आहेत? मला वाटतं राजीव गांधी, राहुल गांधी ज्या स्कीम्स लोकांना देतो, मी तुमच्यासाठी असं करणार आहे, ह्या प्रश्नाला त्यांनी सांगितलं की जोपर्यंत जातीय सर्वे आहे तुम्ही करणारच, आमच्या शासनाला आम्ही ते करणारच, संपत्तीचं विकेंद्रीकरण आपण करणारच, महिलासाठी, पिछड्या जातींसाठी, आदिवासींसाठी, मायनॉरिटीसाठी आम्ही नवीन नवीन विकासाच्या योजना आणणारच. आणि त्यातल्या काही योजना त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान देखील लोकांपुढे सादर केल्या. मला तुम्हाला सांगतो ना, मी काय काँग्रेसची विचारसरणी कधी मानत नाही. काँग्रेसचं मुस्लिम चांगुलीकरण मला अतिशय मला अजिबात मान्य नाही. जसं मला बी जे पीचं मान्य मान्य नाही, त्यांचा अतिझाल हिंदुत्ववाद मला मान्य नाही. पण खरं तर मी गेल्या दोन वर्षाच्या काळामध्ये रा राहुल गांधींचा मी फॅन झालो. मला जे आकर्षक वाटलं त्यांच्यामध्ये ती त्यांची साधी राहणी आणि लोकांशी मिसळत असताना त्यांचा जो नैसर्गिक भाव त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या अंगबोलीमध्ये, दे देहबोलीमध्ये दिसत होता की ते मनापासून जात आहेत लोकांना, म मनापासून लोकांना मिठ्या मारत आहेत. नाहीतर मोदी तर जा जबरदस्तीने सर्व राजकीय नेत्यांना, सर्व आंतरराष्ट्रीय नेत्यांना देखील जबरदस्तीने मिठी मारत असतात. त्यावेळेला त्या नेत्यांच्या तोंडावर असलेल्या प्रतिक्रिया आपल्याला दिसतात.
म्हणजे हे सगळं किती नकली आहे हे त्यावेळेला कळलं. पण राहुल गांधी जेव्हा एखाद्या तरुण मुलाला मिठी मारतात, एखाद्या कारागिराला मिठी मारतात, एखाद्या बूट पॉलिशवाल्याकडे जातात, एखाद्या लेबर रेल्वेवरच्या हमालाला मिठी मारतात, त्याच्याशी बोलून त्याच्याबरोबर चहा पाणी काय देईल ते घेतात, हे सर्व नौटंकी नाही वाटत, हे त्यांचं नैसर्गिक वाटतं, अतिशय मनापासून केलेलं. ह्या लोकांसाठी मला काहीतरी करायचं अशी भावना त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या देहबोलीमध्ये सातत्याने वाट दिसते. आणि हाच त्यांचा भाव आज लोकसभेमध्ये जे त्यांनी भाषण केलं नव्वद पंच्याण्णव मिनिटाच्या त्या भाषणामध्ये अखंड भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसला त्यांनी हादरवलं, असे इश्यूज त्यांनी घेतले. त्यांच्याकडे भाषण करण्याची वाजपेयी किंवा बाळासाहेब ठाकरेंसारखी शैली नाही, ती शैली नसताना देखील त्यांनी जनतेचे मुद्दे ज्या रीतीने मांडले लोकांपुढे, भारतातील अकरा लाख लोकांनी त्यांचं ते भाषण आजतागायत पाहिले. याच्या विरुद्ध बाजूला तुम्ही बघाल तर मोदींचं रटाळ भाषणं, दोन दोन तासाची रटाळ भाषणं फक्त साठ हजार लोकांनी बघितले अखंड आहे. आणि लोकप्रियतेच्या म्हणजे त्यांचे जो फॅन क्लब आहे तो त्यामध्ये आणि लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये आज राहुल गांधी हे नंबर वनला इंडियामध्ये आलेले आहेत. कळलं की नाही? लोकसभेचं भाषण अकरा लाख लोकांनी पाहिलं आणि मोदींचं किती तर साठ हजार लोकांनी. व्हॉट्सअप घ्या, इंस्टाग्राम घ्या, आज राहुल गांधींची लोकप्रियता गेल्या वर्षभरामध्ये, वर्ष दीड वर्षामध्ये अतिउच्च स्थानावर गेलेली आहे आणि त्यांनी मोदींना केव्हाच मागे टाकलेले आहे. मोदी आता प्रश्न पडलाय की राहुल गांधींना मोदी मॅच आहेत का? राहुल गांधीच्या पुढे मोदी म्हणजे किस झाड की पत्ती, अशा स्थितीला ते आलेले आहेत. अतिशय कौतुकास्पद असं काम आहे. आणि मला तर वाटतं की म्हणजे I I always honestly feel that he is a man to be watch, he is a man, he is a political leader who who he is a political leader who can change the entire social, economic and political structure of our country. त्यांच्याकडे त्यांनी जे चॅलेंज, त्यांच्या बोली देहबोलीमधनं, त्यांच्या विचारातनं, त्यांच्या राजकीय परिपक्वतेकडे बघून मला वाटतं की he is a real man to be watch in a future. आणि ही हाच माणूस आपल्याला इंड भारताला सर्व कुठल्याही कुठल्याही एका विशिष्ट जमातीचं चांग लांगुल चालन न करता हा देशाला, हा आदिवासींना, हा मायनॉरिटीजना, हा मध्यम वर्गाला आणि पिछड्या वर्गाला हा एक प्रगतीचा मार्गावर घेऊन जाणारा हा नेता आहे याची मला खात्री झाली. मित्रांनो, मला राहुल गांधींबद्दल जे काही वाटलं, मला जे काही दिसलं ते मी तुमच्याशी आता शेअर करण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर माझं म्हणणं पटलं असेल, आवडलं असेल तर माझ्या या व्हिडिओला कृपया लाईक करा, माझा हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेहमीप्रमाणे माझ्या माझा जो हा चॅनल आहे Times Of Maharashtraला कृपया कृपया सबस्क्राईब करा. कळलं की नाही? तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ह्याबद्दल त्या देखील कृपया नोंदवा. माझ्या फेसबुक चॅनल माझ्या फेसबुकच्या पेजला भेट द्या, माझ्या एक्स अकाउंटला भेट द्या, माझा जो ब्लॉग आहे सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या. तिथे तुम्हाला माझे सगळे व्हिडिओज इंग्रजी, मराठी, हिंदीमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. माझे पब्लिश झालेले आर्टिकल्स तुम्हाला बघायला मिळतील. मी परत एकदा नवीन विषय घेऊन तुम्हाला भेटायला येणार आहे. तोपर्यंत प्लीज टेक केअर.